कधी तुम्ही लक्ष दिलंय का, आपल्या आयुष्यात सगळं काही आपण करतो, आपण झटतो, आपल्याच अपेक्षा, तक्रारी, मनाचे घोळ, पण शेवटी विचार करताना मनात एकच प्रश्न उरतो, हे सगळं कोणी लिहिलंय? आपण केलेल्या हजारो प्रयत्नानंतरही काही गोष्टी आपल्याच नियंत्रणात नसतात. काही लोक येतात आणि निघून जातात, काही संधी मिळतात, काही हातातून निसटतात, काही समस्या येतात ज्यांचं कारणच कळत नाही. आणि या सगळ्यात आपण स्वतःला विचारतो, मी एवढं करत असताना माझं आयुष्य माझ्या हातात का नाही? आणि मग आपल्याला हळूच एक गोष्ट समजते, आपण चालतोय आपल्या मनाने, पण आयुष्य चालतंय त्याच्या नियमाने. आणि हाच तो क्षण असतो जिथे संत तुकाराम महाराजांचे शब्द जणू विजेसारखे कानावर पडतात. हे शब्द सांगतात, तू चालतोय ते तुझ्या विचारांना नाही, तू ज्या मार्गावर आहेस तो तुला नेमका बसला आहे. जो मार्ग तुझ्यासाठी निवडला गेलाय, जो कार्य तुला दिलंय ते तुझ्यासाठीच आहे. आजचा अभंग तुमचं आयुष्य उलटं बदलू शकतो जर तुम्ही तो आज मनाने स्वीकारलात. आणि मी सांगतो, आजचा हा अभंग समजला तर आयुष्य तुमच्यासाठी झुकत जाईल. मित्रांनो, हा अभंग केवळ कविता नाही, ही जीवनाची दिशा आहे. शेवटपर्यंत नक्की राहा, कारण शेवटी मी एक असा विचार सांगणार आहे जो तुम्हाला महाराजांच्या या अभंगाचं सार सांगणार आहे आणि ज्यामुळे तुम्ही स्वतःकडे आणि तुमच्या आयुष्याकडे पाहण्याची दृष्टी पूर्णपणे बदलून जाईल. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. करणें तें देवा हेची एक पावे सेवा, अवघे घडे ते येणे सांग, भक्त देवाचे ते अंग हेची एक वर्म, काय बोलिले तो धर्म तुका म्हणे खरे खरे त्रिभुवनाचे त्रिभुवनाचा उतरे. पहिल्या ओळीचा आता इथे विश्लेषण बघू. करणें तें देवा हीच एक पावे सेवा या ओळी तुकाराम महाराज आपल्याला एक फार मोठा सत्याचा धडा देतात की माणसाने करावं ते काम देवासाठी करावं. आपल्या आपल्याला वाटतंय आपण नोकरी करतोय, धंदा करतोय, घर चालवतोय, जबाबदाऱ्या सांभाळतोय, पण हे सगळं आपण आपल्या फायद्यासाठीच करतो असा समज आपल्याला असतो. महाराज मात्र सांगतात, तू जे करतोय ते तुझं काम नाही, ते देवाने दिलेले सेवा आहे. जेव्हा माणूस आपलं काम देवाचं कर्तव्य मानतो तेव्हाच त्याचं मन स्वच्छ राहतं. अपेक्षाचं ओझं नाहीच अपेक्षाचं ओझं नाही आणि तो मेहनतीचा राग राग राहत नाही. तेव्हा थकवा येत नाही, कारण तू स्वतःसाठी नाही तर देवासाठी काम करतो. तक्रारी कमी होतात, कारण तू फळाची चिंता करत नाहीस. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काम पवित्र होतं. देवासाठी केलेलं कोणतंही काम नष्ट होत नाही, त्याचं फळ कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचतं. ही ओळ सांगते, कर्तव्य म्हणजे उपासना आणि काम म्हणजे सेवा.
अवघे घडे येणे सांग भक्त देवाचे ते अंग. ही ओळ मनाला खोलवर हादरवणारी आहे. यात तुकाराम महाराज सांगतात, तुझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते तुझ्या नियंत्रणात असल्यासारखं वाटतं, पण खरे तर ते देवाच्या योजनेनं घडत असतं. आपण म्हणतो, हे का माझ्यासोबत झालं, मला हेच का मिळालं आणि हा त्रास का आला, ही नोकरी का गेली, तो माणूस माझ्यापासून का दूर झाला. पण बहुतेक वेळा आपल्याला दिसतही नसतं की या सगळ्यातून देव आपल्याला एका वेगळ्या मार्गावर नेत असतो. भक्ताच्या आयुष्यात घडणारी प्रत्येक घटना, ती सुखाची असो दुःखाची, ती देवाचीच देवाचाच एक भाग असते. जसं शरीराच्या प्रत्येक पेशीचं एक काम असतं, तसंच भक्ताच्या जीवनातील प्रत्येक क्षणाचं एक काम असतं. जर एखादं दार बंद होत असेल तर त्यामागे नवीन दार उघडत असतं. संकट आलं तर तुमची क्षमता वाढण्यासाठी येतात आणि यश आलं तर ते तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी सज्ज करतात. हाच दृष्टिकोन आयुष्य हलका करतो आणि मन शांत करतो आणि त्या व्यक्तीला अधिक खोल आत्मविश्वास देतो. हेच एक वर्म काय बोलिले तो धर्म या ओळीत महाराज धर्माची खरी व्याख्या देतात. ते म्हणतात, जो देव सांगतो तेच वागणे म्हणजे धर्म. म्हणजे विधी, पूजा, उपवास, पंधरा यापेक्षा देव जे गुण सांगतो ते गुण आपल्या वागण्यात दिसायला हवेत. सत्य बोलणं, प्रामाणिक राहणं, मन स्वच्छ ठेवणं, दुसऱ्याशी चांगुलपणापणे वागणं, करुणा, संयम, कर्तव्य हे गुण अंगीकारणं हेच धर्माचं स्वरूप आहे. माणूस मंदिरात जाऊन कितीही मोठ्या आवाजात मंत्र म्हणो, पण जर त्याच्या मनात कटुता किंवा राग, गर्व, स्वार्थ भरलेला असेल तर त्या मंत्रांना काहीच अर्थ राहत नाही. देवाची पूजा घरात होण्यापूर्वी मनात व्हायला हवी. जिथे आचरण आहे तिथे धर्म आहे. तुकाराम महाराज सांगतात, देवाचं सांगणं म्हणजे योग्य मार्ग आणि त्या मार्गावर चालणारा माणूस स्वतःला आणि जगाला दोन्ही सुधारवतो. ही ओळ शिकवते, धर्म हे नावाने नाही तर तो वागण्यानं ओळखले जातं. तुकाराम तुका म्हणे हे खरे खरे त्रिभुवनाचे उतरे. या शेवटच्या ओळीत महाराज सांगतात, जो या मार्गाने चालतो तो इतका सामर्थ्यवान होतो की त्रिभुवनाचं ओझं उतरू शकतो. म्हणजेच काय? म्हणजे स्वतःच्या मनाचा, भावनाचा, समस्यांचा, परिस्थितीचा भार कमी करून मा शांततेने जगण्याची ताकद त्या माणसात निर्माण होते. कारण त्याचं मन स्वच्छ असतं, त्याचं कर्तव्य पवित्र असतं आणि त्याच्या कृती भक्तीने भरलेल्या असतात. अशा व्यक्तीचं बोलीला वजन येतं, निर्णयांना दिशा मिळते आणि परिस्थिती त्याच्या बाजूने झुकते. असा माणूस जगण्याला घाबरत नाही, उलट आयुष्य त्याच्यापुढे नमून उभं राहतं. हे शब्द सांगतात, जीवन जिंकण्यासाठी बाहेरचं जग जिंकलं पाहिजे असं नाही, तर मन जिंकलं की सगळं आपोआप जिंकतं.
मित्रांनो, आजचा हा अभंग आपल्याला फक्त ज्ञान नाही तर जगण्याची नवीन दृष्टी देतो. जर तुम्हाला वाटत असेल तर हा संदेश तुमच्या मनाला भिडला, तुम्हाला विचार करायला लावला आणि हा व्हिडिओ लाईक करा, मनापासून कमेंट करा आणि संतांच्या या दिव्य विचारांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आजचा अभंग एका वाक्यात सांगायचं तर काम सेवा म्हणून कर, घडणार स्वीकार घडणार स्वीकार, गुण अंगीकार आणि आयुष्यात तुझ्या पायाशी झुकलेलं असेल. जय हरी विठ्ठल.